नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात टॉप ट्वेंटी न्यूजवर. आज निवडणुकीसाठीचा प्रचार संपुष्टात येईल. त्यानंतर मंगळवारी मतदानाची प्रक्रिया पार पडेल. मात्र बारामती, फलटण आणि महाबळेश्वर नगर परिषद निवडणुका जिल्हा न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेमुळे पुढे ढकलण्यात आल्या आहेत. फलटणमध्ये मतदान वीस डिसेंबरला तर महाबळेश्वरमध्ये एकवीस डिसेंबरला होणार आहे. न्यायालयाने निकाल देण्यासाठी आठ दिवसांचा कालावधी घेतल्याने ही स्थगिती देण्यात आली आहे. परळीत धनंजय मुंडे यांनी परळी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बरकतनगर भागात प्रचारसभेत बोलताना मतदारांना एकजूट राहण्याचं आवाहन केलं. मुंडे म्हणाले की नगर परिषद निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची आहे. त्यांनी नेहमीच मतदारांच्या अडचणी सोडवल्या आहेत. मुंडे यांनी नगर परिषदेकडून I T I सुरू करून रोजगार उपलब्ध करणे, अतिक्रमण नियमित करून घरकुल देणे आणि स्थानिक कामांमध्ये मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. जयसिंह मोहिते पाटील यांनी अकलूज प्रचारसभेत सांगितलं की भाजप उमेदवार राम सातपुते यांनी त्यांना आतून मदत करण्यासाठी सुरुवातीला पस्तीस कोटी, नंतर निवडणुकीच्या चार दिवस आधी पन्नास कोटी रुपयांची ऑफर दिली होती. तेव्हा त्यांनी आपला शब्द बदलला नाही. सभा विजय चौक अकलूज येथे झाली. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, मेहबूब शेख आणि संभाजी राजे शिंदे उपस्थित होते. विधानसभेत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव केल्यानंतर शिवसेनेचे आमदार अमोल खताळ नगरपालिकेकडे वळले आहेत. अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी सेवा समितीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत, तर अमोल खताळ यांच्या भावजई त्यांच्याविरुद्ध आहेत. नगराध्यक्ष सुवर्ण खताळसाठी आमदार अमोल खताळ जनतेशी संपर्क साधत असून विधानसभाप्रमाणे नगरपालिकेत सत्ता पालट होण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पिंपरी चिंचवड कार्यकर्ता मेळाव्यात आगामी महानगरपालिका निवडणुकीत युतीसंदर्भात स्पष्ट संकेत दिले आहेत. आठवले म्हणाले की भाजपकडे युती न झाल्यास शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा पर्याय देखील आहे. त्यांनी पिंपरीत युतीसाठी आठ ते नऊ जागांवर दावा दाखल केला आहे. परिणामी महायुतीत भाजपच्या रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. भाजपच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत नवनीत राणांनी बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला, ज्यावर विरोधकांनी टीका केली होती. परंतु लोकसभेत मुस्लिम मतांचा सहभाग लक्षात घेऊन हा मुद्दा विधानसभेत प्रतिष्ठेचा बनवण्यात आला होता. या सभेत नवनीत राणांनी काँग्रेस नेते राहुल गांधींना थेट आव्हान देत राहुल गांधींनी संविधानाचं पुस्तक हाती न घेता संविधानातील कलम सांगून दाखवावी, असं केलं तर आपण राजकारण सोडू, असं आव्हान नवनीत राणांनी राहुल गांधींना दिलं आहे. डोंबिवलीतील मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, त्यांच्या पत्नी सरोज भोईर आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
चव्हाण यांनी या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त करत भोईर दाम्पत्याचं आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. या प्रवेशामुळे कल्याण डोंबिवलीतील राजकीय वातावरण भाजपच्या फायद्यास सकारात्मक ठरण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुण्यातील महिला नेते रुपाली ठोंबरे पाटील यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची मुंबईत भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी सांगितलं की शिवसेनेने जर मला ऑफर दिली तर मी विचार करेन. गेल्या काही महिन्यांपासून रुपाली ठोंबरे पक्षात नाराजी असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा विवाह आज पार पडणार आहे. मात्र निवडणूक प्रचाराच्या व्यस्त कार्यक्रमामुळे अजित पवार विवाहाला उपस्थित राहणार की नाही याबाबत संभ्रम आहे. निवडणूक आयोगाने मतदार यादीतील एस आर ए दरम्यान बूथ लेव्हल ऑफिसर आणि बी एल ओ सुपरवायझरच्या मानधनात वाढ केली आहे. बी एल ओचे मानधन आधी सहा हजार रुपये होते, जे आता बारा हजार रुपये करण्यात आले आहे. बी एल ओ सुपरवायझरचे मानधन बारा हजार रुपयावरून अठरा हजार रुपये करण्यात आलं आहे. आयोगाने या संदर्भात अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी केले आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराई गावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणात महाराष्ट्र शासनाने विशेष पाऊल उचललं आहे. गृह विभागाकडून सुप्रसिद्ध विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांची या प्रकरणासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. नांदेडच्या मिलिंदनगर परिसरात प्रेम संबंधातून सक्षम ताटे याची हत्या झाली. मृतकाची प्रेयसीसोबत व्हिडिओ व्हायरल झाला होता. मयत युवकाच्या आईने जातीयवादातून हत्या झाल्याची तक्रार दिली होती. मात्र डीवायएसपी प्रशांत शिंदे यांनी सांगितलं की सक्षम ताटे आणि प्रेयसीचे कुटुंब अट्टल गुन्हेगार होते. सक्षम आणि आचल यांचे तीन वर्षापासून प्रेम संबंध होते. मात्र कुटुंबाच्या विरोधामुळे सक्षमला ठार करण्यात आलं. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील इंदोरा निमगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात एक चिमुकली ठार झाली. वडिलांसोबत शेतात असताना बालिकेवर बिबट्याने हल्ला केला. गंभीर जखमी झालेली मुलगी गोंदियातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान रात्री तिचा मृत्यू झाला. गावकऱ्यांमध्ये बिबट्याच्या दहशतीमुळे भीतीचं वातावरण पसरलं आहे. आज मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. संध्याकाळी चार वाजेपर्यंत धीम्या मार्गावर ब्लॉक असेल. तसेच पनवेल वाशी हार्बर मार्गावर संध्याकाळी चारपर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पायाभूत सुविधा व तांत्रिक कामासाठी हा ब्लॉक असल्याचं सांगण्यात आलं आहे. तपोवनमधील वृक्षतोडीच्या निर्णयाविरोधात विविध राजकीय पक्ष एकत्र आले आहेत. ज्या झाडांवर आधी फुल्या मारल्या गेल्या होत्या त्या झाडांवर आता पक्षांच्या प्रतिनिधींनी गमछे बांधून विरोध नोंदवला आहे. पर्यावरणप्रेमींनी पोस्टर लावल्यावर आता राजकीय पक्षही मैदानात उतरून झाडं वाचवण्यासाठी सक्रिय झाले आहेत. श्रीलंकेत विनाशकारी कहर केल्यानंतर आज चक्रीवादळ तमिळनाडू आणि पुडुचेरीच्या किनाऱ्यावर धडकणार आहे. कुडुलोर, नागापट्टिनम आणि चेंगलपट्टूसह अनेक भागात मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. WhatsApp, Telegram, Signal, Snapchat, ShareChat, JioChat आणि जोस मेसेजिंग ॲप्स वापरण्यासाठी आता सक्रिय सिम कार्ड अनिवार्य होईल. वेबवर सहा तासांनी ॲटो लॉगआउट होईल. नियम नव्वद दिवसात लागू होतील, ज्यामुळे खोटे खाते तयार करणं कठीण होईल.
आज रांची येथे भारत आणि दक्षिण आफ्रिका दरम्यान पहिला एकदिवसीय सामना होणार आहे. सामना डे नाईट असल्याने टॉस महत्त्वाचा ठरणार आहे. पावसाची शक्यता असल्यामुळे दुसऱ्या डावात दव पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे टॉस जिंकणारा संघ फिल्डिंगसाठी प्राधान्य देऊ शकतो. भारताचं नेतृत्व के एल राहुल करणार आहे. भारतीय अंध क्रिकेट महिला संघानं शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. या भेटीत पंतप्रधान मोदींनी सर्व खेळाडूंशी आपुलकीचा संवाद साधला. मराठमोळी फलंदाज आणि अंध महिला क्रिकेटच्या टीम इंडियाची उपकर्णधार गंगा कदम ही देखील यावेळी उपस्थित होती. पंतप्रधानांच्या भेटीनंतर तिने आपल्यास आनंद झाल्याचं म्हटलं आहे. गोव्यात झालेल्या छप्पनव्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडियामध्ये मराठी चित्रपट गोंधळने आंतरराष्ट्रीय सेक्शनमधील सिल्वर पिकॉक सर्वात उत्कृष्ट दिग्दर्शक हा पुरस्कार जिंकला. इफ्फीच्या छप्पन्नाव्या वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच मराठी चित्रपटाला हा मान मिळाला आहे. टॉप टेन न्यूजमध्ये एवढंच. पाहत रहा Awaaz India Marathi.